नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती परत एकदा स्वागत करतो. आज आपण शिकणार आहोत might या शब्दाचे उपयोग. फळ्यावरती मी काही वाक्य लिहून ठेवले आहेत. ती कदाचित जाऊ शकते. आपण कदाचित पोहोचू शकतो. राजू कदाचित पास होऊ शकतो. कुत्रा कदाचित तुला चावू शकतो. तुम्हाला या प्रकारची वाक्य जमतात का? आणि नसतील जमत तर आता इथून पुढे तुम्हाला ही वाक्य नक्की जमतील. बघा, जेव्हा आपण एखादी क्रिया कदाचित करू शकतो असं सांगत असतोय त्यावेळेला आपल्याला might हा शब्द वापरायचा आहे. ठीक आहे, पहिलं वाक्य बघा, ती कदाचित जाऊ शकते. ती म्हणजे शी. कदाचित जाऊ शकते म्हणजे कदाचित करू शकते. She might आणि जाणे म्हणजे गो. किती सोपं आहे बघा. ती कदाचित जाऊ शकते, she might go. आपण कदाचित पोहोचू शकतो. कदाचित पोहोचू शकतो म्हणजे कदाचित करू शकतो. आपण म्हणजे वी. कदाचित पोहोचू शकतो यासाठी आपल्याला might वापरायचं आहे आणि त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, we might reach. Raju कदाचित पास होऊ शकतो. कदाचित पास होऊ शकतो, Raju might pass. कुत्रा कदाचित तुला चावू शकतो. हे वाक्य कसं बनतंय हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. I hope तुम्हाला आजचा हा लेसन आवडला असेल. उद्या भेटूया. Bye bye. सर्व.